महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची कोंडी होत असल्याचं अनेक वेळा दिसून आलं आणि याचमुळे राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक होऊन आता अजित पवार गटाने मुख्यमंत्रीपद हे फिरते ठेवण्याची मागणी केली आहे. नेमकी काय मागणी आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यातील महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची कोंडी होत असल्यामुळे अचानक राष्ट्रवादी पक्षाने आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीला निवडणुकीत सत्ता मिळाल्यानंतर मुख्यमंत्रीपद तीनही पक्षांना आलटून पालटून मिळाले पाहिजे अशी मागणी अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांच्याकडे केली होती. मात्र राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी हे विधान खोडून काढले होते. Amit shah जेव्हा महाराष्ट्र दौऱ्यावर होते तेव्हा संभाजीनगर येथे झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे हजर होते. तसंच प्रफुल्ल पटेल आणि महायुतीचे अनेक नेते या बैठकीला उपस्थित होते. महायुतीच्या नेत्यांशी बैठक झाल्यानंतर Amit shah यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत स्वतंत्र चर्चा केली. शहा यांच्याबरोबर झालेल्या चर्चेत अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपद हे फिरते ठेवण्याची मागणी केली, पण प्रफुल्ल पटेल यांनी हा मुद्दा सरळ खोडून काढत अशी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं सांगितलं. गेली अनेक वर्ष अजित पवार यांची मुख्यमंत्रीपदाची मनीषा त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असल्याने आत्तापर्यंत उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागत आहे. शिवाय लाडक्या बहीण योजनेचे श्रेय घेण्यावरून महायुतीमधील मतभेद हेही समाजासमोर आले आहेत. अजित पवार गटाने निवडणुकीच्या काळात साठपेक्षा जास्त जागांची मागणी केली होती, पण त्यातही त्यांना तडजोडच करावी लागली. या अशा अनेक कारणांमुळे महायुतीमध्ये कोंडी होत असल्याने आता राष्ट्रवादी गटाला मुख्यमंत्री पद हे फिरतं हवं आहे आणि ही मागणी मान्य झाली नाही तर अजित पवार गट महाविकास आघाडीचा पर्याय समोर ठेवतील का? अजित पवार पुन्हा महाविकास आघाडीकडे जाणार का, की महायुतीमध्ये राहून आतापर्यंत जो त्यांचं स्वप्न होतं मुख्यमंत्रीपद ते राष्ट्रवादीला भेटणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता निकालाच्या नंतरच आपल्याला कळतील. पण तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, अजितदादा महायुतीमध्ये राहून मुख्यमंत्रीपद मिळवतील का महाविकास आघाडीकडे पुन्हा परत जातील? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.